नमस्कार मित्रांनो, मी धम्मपाल सताळकर आणि तुम्ही पाहत आहात नेक्सस कन्स्ट्रक्शन चॅनल, जेथे सिव्हिल इंजिनिअरिंगचे नॉलेज मिळतं अगदी सोप्या आणि स्पष्ट भाषेत. आजपासून सुरू करत आहोत एक खास सिरीज, Civil Engineering Notes. ही सिरीज तुमच्यासाठी आहे, engineering students, civil diploma holders, foreman आणि सुपरवायझर्स, इंजिनियर्स, साईटवर काम करणारे सगळे बांधकाम योद्धे. तर या सिरीजमध्ये आपण शिकणार आहोत basic concept, practical site knowledge, work structures, materials, drawings, layouts आणि परीक्षेसाठी उपयोगी टिप्स आणि नोट्स. तर चला, ज्ञानयात्रेला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ तुमच्या करिअरसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. बेल आयकन दाबा, एकही महत्त्वाचा भाग चुकवू नका. कमेंट्समध्ये नक्की सांगा कोणता टॉपिक तुम्हाला आधी पाहायला आवडेल. नेक्सस कन्स्ट्रक्शन, तुमच्या प्रॅक्टिकल नॉलेजचा मजबूत पाया. चला तर मग भेटूया सिरीजच्या पहिल्या भागामध्ये.